नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील व भाजपचे संजय काका पाटील यांच्यात खरी लढत. सांगली लोकसभा निवडणुकीचे वातावरण सध्या अत्यंत गरम झालेले असून या निवडणुकीत भाजपचे संजय काका पाटील व अपक्ष उमेदवार म्हणून विशालदादा पाटील यांच्यात खरी लढत होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. दरम्यान या निवडणुकीत शिवसेनेकडून चंद्रहार पाटील यांचीही लढत होत असल्याचं दिसून येत आहे. संपूर्ण निवडणुकीत प्रत्येकी पक्षाचा जोरदार प्रचार होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मात्र जसे जसे निवडणुकीचे वातावरण गरम होत चाललंय तसं तसं वातावरणातील गरमीचा चटका अनेकांना बसत आहे. तसेच या गरमीचा चटका राजकारण्यांना बसत आहे. यामध्ये विशेष करून नेत्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना भर उन्हात प्रचारात उतरावे लागत आहे, तर शेतकऱ्यांना भर उन्हात शेतीची कामे उरकावी लागत आहेत. संध्याकाळी निवडणुकीतील आरोप प्रत्यारोपांची चर्चा ऐकायला मिळत आहे. दरम्यान सांगली जिल्ह्याच्या राजकारणामुळे अख्खा महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे. या राजकारणाचा महत्त्वाचा विषय म्हणजे जिल्ह्यात कधी नाही ते एवढ्या मोठ्या प्रमाणात अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या बाबतीत चर्चेचा विषय सुरू आहे. यामध्ये माजी आमदार विलासराव जगताप यांनी कळीचा नारदमुनी म्हणून जयंत पाटील यांचे नाव घेतले, तर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असलेले जयंत पाटील यांनी आपला त्यामधला काडीचाही संबंध नसल्याचं विविध ठिकाणी सभेत बोलताना सांगितले. तसेच अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी या पाठीमागे कोण आहे हे आपल्यालाही अद्यापही माहीत नाही असे मत व्यक्त केलंय. मात्र यामध्ये कोण आहे हे जनतेला माहीत असल्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी भाषणात बोलताना सांगितलंय. एकंदरीत या विषयाबाबत सर्व माहिती तमाम जनतेला माहीत आहे. यामध्ये आघाडीचा धर्म पाळायचा म्हणून डॉक्टर विश्वजित कदम व जिल्हा अध्यक्ष विक्रम सावंत यांनी आघाडीचाच प्रचार करण्यास सुरुवात केली आहे. मात्र संपूर्ण जिल्ह्यात अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारात काँग्रेसचेच कार्यकर्ते उतरलेले आहेत. याबरोबरच माजी आमदार विलासराव जगताप यांनी जाहीर सभेत सांगितलंय की कोणाला पैज बांधवायची असेल तर रोख रकमेत पैज लावावी, मी त्यास तयार असल्याचे त्यांनी सांगितलंय. यामुळेच अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे शंभर टक्के निवडून येण्याची खात्री असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान निवडणुकीचे वारे जसे जसे गरम झालंय तसं तसं कडक उन्हामुळे सांगली विजापूर आंतरराज्य महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाल्याचं दिसून येत आहे. तसेच या राज्य महामार्गावरील रस्त्याच्या कडेला रंगीबिरंगी फुलांनी वाहनधारकांची मने आकर्षित करून घेतली आहेत.